प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्या पश्चात पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील यांनी कधीही ह्या थोरल्या पातीशी म्हणजे vijaysingh mohite patil आणि त्यांचे चिरंजीव यांच्याशी कधीही तडजोड केलेली नाही. उलट जेव्हा जेव्हा प्रसंग पडेल तेव्हा त्यांनी दोन हात करण्याचा प्रयत्न केला. vijaysingh mohite patil आणि ranjeetsingh mohite patil यांच्या विरोधात त्यांच्या विरोधकांनी या dhavalsinh mohite patil यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यात त्यांना यश आले नाही. कारण dhavalsinh mohite patil आणि त्यांच्या मातोश्रींना खूप खूप अशा मर्यादा आहेत, त्यांची ताकद खूप कमी पडते. आज राज्याच्या एकूणच राजकीय चित्रामध्ये असं दिसतंय की शरद पवारांची अवस्था वाईट आहे, मोहिते पाटील पण आज कोंडीत सापडलेले आहेत. तरी सुद्धा स्थानिक राजकारण पाहता मोहिते पाटलांचा जो काय तिथं दबदबा आहे तो दबदबा इतक्या सहजासहजी कमकुवत होणार नाही. dhavalsinh mohite patil एकदम काही झिरो नाहीत, म्हणजे त्यांच्याकडं किमान मतं आहेत, परंतु भाजपला जाणीव आहे की यांना मर्यादा आहे, तरी सुद्धा ती कमी न लेखता त्यांची मदत घेण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करताना दिसत आहेत.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागात घडणाऱ्या राजकीय घडामोडींचा वेध आपण या चॅनलवरती घेत असतो आणि यात हायपर लोकल या सेक्शनमध्ये प्रत्येक जिल्ह्यात ज्या घडामोडी घडतात त्याच्यावरती आपलं लक्ष असतं आणि त्याचा राजकीय अन्वयार्थ सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो. अशीच एक घटना घडली आहे ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. खरं तर राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत, ते त्यांच्या गाठीभेटी ते कायमच घेत असतात. पण यावेळेस जेव्हा राम सातपुते देवेंद्र फडणवीसांना भेटले तेव्हा त्यांच्यासोबत सोलापूरमधले एक दिग्गज नेते dhavalsinh mohite patil यांच्या पत्नी आणि त्यांच्या मातोश्री होत्या. ही भेट नेमकी कशासाठी झाली आहे? कुठेतरी राम सातपुते रणजितसिंह मोहिते पाटलांना घेरण्याचा प्रयत्न करतायत का? ranjeetsingh mohite patil आणि राम सातपुते यांच्यात त्याचे काही राजकीय वैमनस्य आहे ते आता उभ्या महाराष्ट्राला माहिती झालेलं आहे. पण dhavalsinh mohite patil यांची गरज एवढी ताकद आहे का की जे vijaysingh mohite patil, ranjeetsingh mohite patil यांना पर्याय म्हणून उभे राहू शकतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला जाणून घ्यायची आहेत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि लोकसत्ताचे सोलापूरचे वरिष्ठ प्रतिनिधी एजाज हुसेन मुजावर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्हाला माहिती आहे dhavalsinh mohite patil यांच्या पत्नी आणि मातोश्री या देवेंद्र फडणवीसांना भेटले आणि ही भेट घडवून आणण्यामध्ये राम सातपुते यांचा महत्वाचा वाटा होता. मला आधी विचारायचं आहे की dhavalsinh mohite patil हे नेमके कोण आहेत आणि त्यांचं राजकीय प्रवास सोलापूर जिल्ह्यात काय राहिलेला आहे?
पश्चिम महाराष्ट्रातील अकलूजचे मोहिते पाटील घराणं हे एक अतिशय वजनदार आणि तालेवार घराणं म्हणून आपण पाहतो. विशेषतः सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी माळशिरस भाग सारख्या माळरानावर सहकाराच्या माध्यमातून फुलवलेलं नंदनवन आजही आपण बघतो. तर त्यांचीच पुढची पिढी हे आज राजकारणामध्ये वावरत असताना त्याच्यात एक धाकटी पाती थोरली पाती अशी एक विभागणी झालेल्याचे दिसतं. विशेषतः धवलसिंग मोहिते पाटील आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत आणि धवलसिंग यांचे पिता जे होते ते माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील की जे विजयसिंह मोहिते पाटील यांचे धाकटे बंधू होत. याच्यात गेल्या 35-40 वर्षापूर्वी जर पाहिलं तर हे घराणं एक संघ होतं, जे सर्व भावंडांना घेऊन म्हणजे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पश्चात विजयसिंह मोहिते पाटील हे सर्व भावंडांना सोबत घेऊन राजकारण, समाजकारण, सहकार, तिथलं जे काय अकलूजचं समाजकारण हे पाहायचे. अलीकडे 1995 नंतर राज्यामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार आलं, त्यावेळी प्रतापसिंग मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले आणि दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना सत्तेचा लाभ घेता आला. ते युती सरकारच्या काळामध्ये उदयसिंह राजे भोसले जे आहेत सातारचे, त्यांच्या बरोबरीनं त्यांनाही मंत्रिपद मिळालं होतं. त्याच्यानंतर ते पुन्हा युती सरकार गेल्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतल्याचं दिसतं आणि परत भाजपमध्ये गेलं. त्यांचं एक काय आहे की प्रतापसिंग मोहिते पाटील हे राजकीय दृष्ट्या जेव्हा स्वतंत्र भूमिका घेऊ लागले तेव्हा ते स्थिर होत नव्हते. म्हणजे कधी या पक्षात तर कधी त्या पक्षात, कधी क्रिया तर कधी प्रतिक्रियावादी असं राजकारण ते करू लागले. भाजपमधून पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये विधान परिषदेची वर्णी लावून घेतली, त्यानंतर पुन्हा भाजपमध्ये आले. 2003 साली सोलापूर लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती, तेव्हा ह्या पोटनिवडणुकीमध्ये प्रतापसिंग मोहिते पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी घेऊन ती जिंकूनही दाखवली होती. म्हणजे भाजपचं खरं तर त्यावेळी राज्यामध्ये एक असं तणावाचं वातावरण होतं राजकीय सोलापूरच्या बाबतीत, की त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री हे सुशीलकुमार शिंदे होते आणि उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील होते. दोन्हीही सोलापूर जिल्ह्यातील नेतृत्व राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद पाहत होतं. आणि धर्मसंकट म्हटलं तर सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची खासदारकी, जे पूर्वी ते खासदार होते, ते खासदारकी त्यांना सोडावं लागली आणि त्यामुळं झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं प्रतापसिंग मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली. हे प्रतापसिंग मोहिते पाटील म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे बंधू. त्यावेळी असा तणाव होता दोन्ही नेतृत्वामध्ये आणि एक असं सोलापूर जिल्ह्यामध्ये पण असं राजकारण तापलेलं होतं. खरं तर त्यावेळी शरद पवार यांचा एक आवडता उमेदवार काँग्रेसने दिला होता, तो आनंदराव देवकते, परंतु त्यांचा पाडाव करून प्रतापसिंग मोहिते पाटील हे निवडून आलेले होते. त्यावेळी खूप तणावाची परिस्थिती होती आणि ह्या निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे पूर्ण प्रचारापासून दूर राहिले होते. म्हणजे त्यांनी काँग्रेसचाही प्रचार केला होता आणि भाजपचाही प्रचार केला होता, परंतु मोहिते पाटील कुटुंबीय संपूर्णपणे प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्या विजयासाठी झटत असताना ते दिसून आलं होतं की जसं परवा लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांसाठी झालं तसं. त्यानंतर त्यांच्यामध्ये एक बेबनाव निर्माण झाला. मोहिते पाटील अंतर्गत एक धाकटी पाती थोरली पाती असा एक गट किंवा एक असं स्वरूप आलं आणि ते नंतर एकमेकाच्या जवळ कधी आले नाहीत. उलट त्यांच्यामधलं दुरावा जो आहे तो उत्तरोत्तर वाढत गेला. पुढे पुढे प्रतापसिंग मोहिते पाटील हे शारीरिकदृष्ट्या त्यांना मर्यादा आला, ते आजारी पडू लागले आणि मग त्यांच्या राजकारणाची सूत्रे ही त्यांच्या पत्नी पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्याकडे आली. कारण त्यावेळी धवलसिंग मोहिते पाटील हे वयाने अजून अनुभवी नव्हते आणि लहानही होते, परंतु पद्मजा देवींचं राजकारण हे अतिशय कट्टर स्वरूपाचं विजयसिंग मोहिते पाटील यांच्या विरोधात होतं. त्यांनी पहिल्यांदाच भूमिका घेऊन जिल्हा परिषदेची निवडणूक असेल किंवा अन्य स्थानिक स्वराज्याच्या अन्य निवडणुका असतील त्यावेळी ह्या पद्मजादेवी मोहिते पाटलांनी आपल्याच धीरांबरोबर लढाई सुरू केली होती. त्याच्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष धीर आणि भावजय यांचीही लढत झाली होती खुद्द अकलूजमध्ये, यशवंतनगर मतदारसंघामध्ये. त्यावेळी ह्या पद्मजादेवी यांना त्यांचे धीर म्हणजे विजयसिंह मोहिते पाटलांचे आणखीन एक बंधू बदनसिंह मोहिते पाटील यांच्याकडून दारुण पराभव पत्करावा लागला होता. अशा घटना आहेत की त्याच्यामध्ये वारंवार हे दोन्ही धाकटी पाती आणि थोरली पाती हे एकमेकाच्या विरोधात उभे टाकलेले दिसतात.
या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जो का तुम्ही आता राजकीय इतिहास सांगितला प्रतापसिंह मोहिते पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटील यांचा, तर मग धवलसिंह मोहिते पाटील यांची राजकारणावर किती छाप आहे सोलापूरच्या स्थानिक राजकारणावर, किंवा त्यांचं राजकीय वजन तिथं किती आहे?
मोहिते पाटलांचं अकलूज परिसरात आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक स्वतःचं वर्चस्व होतं, थोडं बहुत आजही आहे. आणि विशेषतः अकलूजमध्ये सहकारी संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये मोहिते पाटील कुटुंबियांनी काही संस्था एकमेकांमध्ये वाटून घेतलं होतं जबाबदारीच्या स्वरूपात. तसं प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्याकडे सदाशिव नगरचा शंकर सहकारी साखर कारखाना ताब्यात होता, म्हणजे ते सांभाळत होते, परंतु तो कारखाना व्यवस्थित चालला नाही. प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव धवलसिंग मोहिते पाटील तो साखर कारखाना चालवला, परंतु त्यांना काही ते कारखाना उभारता आला नाही. उलट तो कारखाना बंद पडला. अनेक वर्षे बंद पडल्यानंतर तो विशेषतः विकायला काढलेला होता, म्हणजे अवसायनात निघून तो लिलाव वगैरे करून त्याचं ते पूर्णपणे बंद पडण्याच्या घाईत होता, बंदच पडला होता, पण ते अस्तित्व त्याचं ते संपूर्ण नष्ट होणार होतं. अशा पार्श्वभूमीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील हे अलीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे असताना, सरकार यांचं असताना त्यांनी आपल्या सत्तेचा वापर करून साखर कारखाना पुन्हा जिवंत राहण्यासाठी प्रथमतः शेतकऱ्यांकडून पैसा गोळा करून निवडणुका लावल्या त्या कारखान्याच्या आणि संचालक मंडळाची निवडणूक घेऊन ते संचालक मंडळ स्वतःकडे आणलं, म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी. त्यावेळी धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पॅनलचा पूर्णतः पराभव झालेला होता आणि एकतर्फी स्वरूपात रणजितसिंह मोहिते पाटलांच्याकडे हा शंकर साखर कारखाना आलेला दिसतो आणि त्याच्यानंतर तो कारखाना आज तागायत व्यवस्थित. हे अलीकडच्या ताज्या घडामोडी गेल्या 3-4 वर्षापासूनच्या ह्या घडामोडी आहेत. आणि ह्याच्यात असं आहे की प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्या पश्चात पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील यांनी कधीही ह्या थोरल्या पातीशी म्हणजे विजयसिंग मोहिते पाटील आणि त्यांचे चिरंजीव यांच्याशी कधीही तडजोड केलेली नाही. उलट जेव्हा जेव्हा प्रसंग पडेल तेव्हा त्यांनी दोन हात करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना प्रत्येक वेळी खूपच मर्यादा आल्या, त्यांना कुठेही यश मिळालं नाही आणि त्याचा वापर अन्य पक्षांनी म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात अन्य पक्षांनी करून घेतलेला दिसतं. परंतु त्याच्यात पण आतापर्यंतचा अनुभव आहे की त्यांना तसं यश आलेलं नाहीये. तसं पाहायला गेलं तर ही पहिलीच वेळ नाहीये, म्हणजे हे राम सातपुते आपण म्हणताय त्यांनी ह्या धवलसिंग मोहिते पाटील यांच्या मातोश्रींना, त्यांच्या पत्नींना देवेंद्र फडणवीस यांची भेट घालून दिली. हे असे प्रसंग आत्ताच नाहीत, यापूर्वी 3-4 वर्षात बघितलं की वेळोवेळी ह्या विजयसिंह मोहिते पाटील आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांच्या विरोधकांनी ह्या धवलसिंह मोहिते पाटील यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यात त्यांना यश आले नाही. कारण धवलसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या मातोश्रींना खूप खूप अशा मर्यादा आहेत, त्यांची ताकद खूप कमी पडते. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे प्रतापसिंग मोहिते पाटील हे हयात असतानाच उदाहरण सांगायचं की 2014 सालची लोकसभा निवडणूक माढ्याची, खरं तर त्यावेळी देशामध्ये मनमोहन सिंग सरकारच्या विरोधात मोठी नाराजीची लाट होती आणि मोदींच्या अच्छे दिनचे स्वप्न ते दाखवलं गेलं होतं आणि त्यामध्ये भले भले पराभूत झाल्याचं दिसतं विरोधकांमध्ये. तेव्हा अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे निवडून आले होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून. त्यावेळी त्यांचे बंधू प्रतापसिंग मोहिते पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, म्हणजे थोरल्या बंधूंच्या विरोधात, विजयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात, परंतु त्यांना अवघी 25,000 मतं पडलेली होती आणि त्यांचं अनामत रक्कम सुद्धा ती जप्त झालेली होती असं दिसतंय. असे अनेक वेळा म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक असेल, विधान सभा निवडणूक असेल, प्रत्येक वेळी त्यांनी थोरल्या मोहिते पाटलांच्या विरोधात भूमिका घेतली, परंतु प्रत्येक वेळी त्यांना मर्यादा पडलेल्या आहेत, त्यांची ताकद कमी पडलेली दिसतं. आणि ह्या सर्व घडामोडीमध्ये खरं तर प्रतापसिंह मोहिते पाटलांच्याकडे जर बघितलं तर अतिशय दमदार आणि खंबीर असं नेतृत्व होतं. परंतु जोपर्यंत प्रतापसिंह मोहिते पाटील हे विजयसिंह मोहिते पाटलांच्या बरोबर होतं त्यावेळी ते खरोखरच एक त्यांचा दरारा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होता. परंतु जेव्हा वेगळे पडले, स्वतंत्र झाले, तेव्हा त्यांना मर्यादा आल्या आणि पुढे पुढे ते आजारी पडले आणि सार्वजनिक जीवनातून जवळपास बाहेर एक बाजूला राहिले. तेव्हा त्यांची सूत्र सांभाळणाऱ्या त्यांच्या पत्नी आणि चिरंजीव ह्या दोघांनाही तसं कर्तृत्व दाखवता आलं नाही आणि त्याच्यामध्ये विश्वासार्हतेचा पण प्रश्न होता.
ह्याच्या आधी तुम्ही म्हणले तसं की प्रतापसिंह मोहिते पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या पत्नी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पद्मजा मोहिते पाटील, तर ह्यांना प्रभाव दाखवता आला नाही हे मान्य आहे, पण आता परिस्थिती ही बदललेली दिसते आणि कुठेतरी भाजपानी मोहिते पाटील यांच्यातला संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चालताना दिसतोय. आता असं असताना या तत्कालीन राजकीय परिस्थितीमध्ये धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपसाठी महत्वाचा प्लेअर ठरू शकतात का सोलापूरच्या राजकारणामध्ये?
नाही वाटत तसं म्हणजे, कारण हे अनुभव पूर्वी भाजपने पण घेतलेले धवलसिंग यांच्या बाबतीत. यापूर्वी विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना माळशिरसच्या तालुक्यामध्ये भाजपची भूमिका ही विरोधी पक्षाची होती. त्यावेळी भाजपनं पद्मजा देवी आणि धवलसिंग यांची मदत घेण्याचा प्रयत्न केलेला, म्हणजे मदत घेतलीच होती, परंतु त्याच्यामध्ये यश आलं नाही. आता अलीकडं मागील लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा भाजपचे तत्कालीन खासदार ranjeetsingh nimbalkar यांच्या विरोधात dhairyasheel mohite patil, की जे विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे आहेत, ते उभे राहिले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून, तेव्हा धवलसिंह मोहिते पाटील यांची मदत घेतली होती. त्यामुळं भाजपनं धवलसिंह मोहिते पाटील यांना जवळ करण्याचा हा पहिलाच प्रसंग नाहीये. याच्या आधी लोकसभा निवडणुकीच्या आधी धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रतापगड बंगल्यावर रात्रीच्या वेळी एक अज्ञात तरुण शिरला होता. ते कशासाठी रात्रीच्या वेळी शिरला होता माहित नाही, परंतु तो बंगल्याच्या आवारात शिरल्यानंतर त्याला चोर समजून मारहाण झाली होती आणि त्याच्यात त्या तरुणाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी धवलसिंग मोहिते पाटील यांच्यासह त्यांच्या काही सहकाऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधाच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केला होता आणि त्या गुन्ह्यामध्ये धवलसिंग मोहिते पाटील यांनी अटक टाळण्यासाठी पोलिसांना गुंगारा देत फिरत होते आणि ह्या अवस्थेत त्यांचा जामीन पण फेटाळण्यात आलेला होता. शेवटी ते स्वतःच अस्तित्व लपून राहत असताना लोकसभा निवडणुका लागल्या आणि त्यात प्रचार शिगेला पोहोचला असताना त्या संधीचा फायदा खरं तर त्यावेळी हे धवलसिंह मोहिते पाटील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते काँग्रेसचे. आणि तरी सुद्धा स्थानिक माळशिरसच्या राजकारणामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असताना सुद्धा त्यांनी dhairyasheel mohite patil यांच्या विरोधात काम केलं आणि ते उघडपणे काम करता येणं त्यांना शक्य नव्हतं, कारण ते फरारी होते. आणि त्यामुळं भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर, राम सातपुते वगैरे मंडळींनी dhavalsinh mohite patil यांची भेट घेऊन त्यांना काय मदत करायची ती केली. परिणामी पुढं मोहिते पाटील, dhavalsinh mohite patil यांना जामीन झाला आणि त्यांची सुटका झाली. आणि त्यानंतर ते भाजपच्या बाजूनं मोहिते पाटील म्हणजे जे काय vijaysingh mohite patil, dhairyasheel mohite patil, Ranjeetsingh mohite patil यांच्या विरोधात माळशिरस तालुक्यापुरतं भाजपच्या कडे ते काम पाहायचे आणि इकडं उर्वरित जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिजे. अलीकडं विधानसभा निवडणुकीपर्यंत ते काम करायचे. आणि असं हे सर्व dhavalsinh mohite patil यांनी भाजपची जेव्हा संधी मिळाली तेव्हा त्याचा लाभ पण घेतल्याचं दिसून येतं. आताही तीच परिस्थिती दिसून येते. जरी आज सत्तेमध्ये भाजप असला आणि राज्याच्या एकूणच राजकीय चित्रामध्ये असं दिसतंय की शरद पवारांची अवस्था वाईट आहे, मोहिते पाटील पण आज कोंडीत सापडलेले आहेत, तरी सुद्धा स्थानिक राजकारण पाहता मोहिते पाटलांचा जो काय तिथं दबदबा आहे तो दबदबा इतक्या सहजासहजी कमकुवत होणार नाही. दुसरीकडं राम सातपुते, ranjeetsingh nimbalkar हे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून तिथं मोठ्या प्रमाणात ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, पक्ष बांधणी करतायत. अकलूजमध्ये मोठ्या प्रमाणात परवा दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर पहिल्यांदाच अकलूजमध्ये जल्लोष केला गेला. या माध्यमातून एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय आणि ह्या पार्श्वभूमीवर dhavalsinh mohite patil आणि त्यांचं म्हणजे कुटुंबीय यांची मदत घेण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्याची मदत कितपत त्यांना सार्थकी होईल भाजपसाठी ते पाहावं लागेल.
पण मग राम सातपुतेंचं काय हा प्रश्न निमित्ताने उपस्थित होतो, कारण की राम सातपुते हे प्रचंड ऍक्टिव्ह दिसतात.
राम सातपुते हे अतिशय चिकाटीनं आणि मजबूतीनं काम करतायत. ते संधी सोडत नाहीत, मोहिते पाटलांच्या विरोधात बोलण्याची संधी सोडत नाहीत. आता त्यांचं राजकारण बघितलं की ते खूपच काय गांभीर्याने तिथं 24 तास मोहिते पाटलांच्या विरोधात ते काम करतायत असं दिसतंय. आता गेल्या आठवड्यामध्येच मोहिते पाटलांनी काय केलं की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीचा औचित्य साधून राज्य स्तरावर अकलूजमध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली होती. त्याच्यामध्ये राज्यभरातून बैलगाडे आलेले होते, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला, लाखो लोक ती स्पर्धा पाहायला आलेले होते. आता ही स्पर्धा यशस्वी झाल्यानंतर त्याची प्रतिक्रिया राम सातपुते यांनी व्यक्त केलेली दिसते, पुढे आणलेली दिसते.
मोहिते पाटलांनी जशी बैलगाडा स्पर्धा आयोजित केली तशीच बैलगाडी स्पर्धा स्वतः राम सातपुते यांनी सुद्धा अकलूजमध्ये आयोजित केलेली आहे. येत्या मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते बैलगाडा शर्यत अकलूजमध्ये होत आहे. म्हणजे हे क्रिया प्रतिक्रियावादीचं राजकारण इथं आपण राम सातपुते यांच्याकडून पाहायला मिळतंय की मोहिते पाटलांनी असं केलं की त्यांनी तसं करणार, असं एक सध्या चालू आहे. ह्या सर्व घडामोडीमध्ये जेव्हा जेव्हा छोटी काय होता, धवलसिंग मोहिते पाटील एकदम काही झिरो नाहीत, म्हणजे त्यांच्याकडं किमान मतं आहेत, त्यांच्याकडं नाही असं नाही, परंतु ती मदत सुद्धा ती जाणीव आहे, भाजपला जाणीव आहे की यांना मर्यादा आहे, परंतु तरी सुद्धा ती कमी न लेखता त्यांची मदत घेण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करताना दिसत आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि या व्हिडिओमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे की आता धवलसिंह मोहिते पाटील यांची सोलापूरच्या राजकारणात भाजपच्या बाजूने एंट्री होणार का? धवलसिंह मोहिते पाटील आता भाजपकडे येणार का? आणि राम सातपुते हे जे काही प्रयत्न करतायत त्याला यश येणार का? प्रेक्षकांना काय वाटतं, धवलसिंह मोहिते पाटील जर का भाजपात आले तर खरंच राम सातपुते आणि पर्यायाने भाजपची ताकद मोहितेंविरुद्ध वाढेल का? आणि धवलसिंह मोहिते पाटील हे रणजितसिंह मोहिते पाटील किंवा मोहिते पाटलांना पर्याय म्हणून उभे राहू शकतात का? याबद्दल तुमचं मत, तुमचं प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.